लोकांच्या मनातली खतखत या निमित्ताने बाहेर पडलेली आहे. बरोबर आहे ना, की प्रत्येकाच्या मनामध्ये एक सल आहे. गेली तीस वर्ष ज्या व्यक्तीला आपण निवडून देतोय, ज्या आदरणीय दादासाहेबांना निवडून देतोय, ते दादासाहेबांना मतदान मी पण केलेलं आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव साली मी पण जिल्हा परिषद सदस्य होते. मीही राजकारणाचा थोडासा अनुभव घेतलेला आहे. परंतु एक दहा वर्षापूर्वीची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थितीमध्ये जमीन आसमानचा फरक पडलेला आहे. आपण बघतोय एक पंच्याण्णव नव्वद साली आपल्या माढ्याची स्थिती काय होती, राजकीय लोकांची स्थिती काय होती, त्यांची मनस्थिती काय होती आणि आत्ताची मनस्थिती काय झालेली आहे. आत्ता फक्त आपण बघतो कारखानदारी, ठेकेदारी आणि जवळपास फक्त आपल्या तालुक्यातलं राजकारण हे ऊस आणि ऊसाभोवतीच फिरतंय. जसं आत्ताच वक्त्यांनी सांगितलं की कारखानदारी आहे, आर्थिक सक्षमता आलेली आहे, परंतु तेवढाच आपला या तालुक्यातला शैक्षणिक विकास असेल किंवा आरोग्याच्या बाबतीत दुर्लक्ष असेल, असे बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या विकासापासून वंचित आहेत किंवा आपण नागरिक त्या सगळ्या गोष्टी वंचित आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टींची आपल्याला जर बदल करायचा असेल, ही आणि हीच एक संधी आपल्याला या निमित्ताने मिळणार आहे आणि त्या संधीला बदलण्याचं काम, ते परिवर्तनाची लाट आपल्या प्रत्येकाच्या फक्त एका मताने बदलणार आहे. आपण बघितलं की मागच्या सहा सहा महिन्यामध्ये आपण लोकसभेचं वातावरण पूर्ण बदलून टाकलेलं आहे. जसं दिल्लीत आपला माणूस आदरणीय भैयासाहेबांच्या माध्यमातून, धैर्यशील मोहिते पाटलांच्या माध्यमातून, मला वाटतं धैर्यशील मोहिते पाटलांची जेव्हा प्रचाराची मीटिंग सभा या ठिकाणी झाली त्या मीटिंगला मी पण आले होते आणि तेव्हाचा जो काही खिलोबाचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मिळालेला आहे, आदरणीय भैयासाहेबांना मिळालेला आहे आणि तीच परिस्थिती आज पण आपल्यावरती परत एकदा येऊन थांबलेली आहे की जसं आपण केंद्रात आपला माणूस पाठवला, आदरणीय खासदार साहेबांच्या माध्यमातून तो पाठवला, त्याच पद्धतीनं आपल्याला विधानसभेमध्ये सुद्धा आपल्याच विचाराचा, आपल्यासाठी काम करणारा आणि मुख्य म्हणजे आपल्या मतदारसंघातला माणूस असला पाहिजे. आणि त्यासाठी आपल्या सर्वांना अगदी ग्रामपंचायतला जसं आपण मतदान करतो त्या पद्धतीने मतदान होणं गरजेचं आहे. आपल्या गावातले जे काही बंधू बाहेर असतील, ज्या काही भगिनी बाहेर असतील, ज्यांना मतदानाचा अधिकार मिळालेला आहे त्या प्रत्येकाला जसं आपण ग्रामपंचायत बूथ टू बूथ म्हणजे बूथ वाईज मतदान करतो, मला समजलं की चार हजार शंभर आपल्या गावाचं मतदान आहे, त्याची टक्केवारी कशी वाढेल, कारण बऱ्यापैकी आपण लोकसभा विधानसभा ह्या गोष्टीला दुर्लक्ष करतो, पण ग्रामपंचायतला मात्र आपण जबरदस्त निवडणूक लढतो. तशाच पद्धतीने ही पण लोकसभा ही सुद्धा विधानसभा आपल्याला लढायची आहे आणि जे काही विकासाचे मुद्दे आता दादांनी मांडले ते सर्व आपल्या भागात पण येणं गरजेचं आहे. मी फक्त छोटासा एक अनुभव किंवा एखादी गोष्ट या ठिकाणी सांगते. ऊसाबद्दल, कारखान्याबद्दल बरेचसे वक्ते बोलतायत किंवा त्याभोवतीच आपल्या तालुक्याचं राजकारण फिरतंय असं मी म्हटलंच आहे, परंतु खूप काही अशा गोष्टी आहेत की जेव्हा मी आपल्या माढा तालुक्यातल्या मुली ज्या शिक्षणासाठी आपण अकलूज किंवा बारामती किंवा पुणे, सोलापूर अशा ठिकाणी ठेवतो किंवा त्यांना त्या ठिकाणी आपण एखाद्या वसतिगृहामध्ये ठेवतो. जेव्हा मी एक दहा वर्षापूर्वी आपल्या तालुक्यातल्या काही मुलींना घेऊन बारामतीला गेले होते आणि तेव्हा आपल्याकडं माननीय शरदचंद्रजी पवार साहेब खासदार होते आणि तेव्हा त्यांनी खास माढ्यातल्या मुलींसाठी काही कोटा ठेवला होता. म्हणजे माढ्यातल्या जर मुली शिक्षणा उच्च शिक्षणासाठी मा-, बारामतीमध्ये आल्या तर त्यांच्यासाठी तो कोटा होता. काही मुलींना मी घेऊन गेले, तिथल्या प्राचार्यांना भेटले आणि त्यांना सांगितले की असं असं आम्हाला समजलं की माढा मतदारसंघासाठी आपल्या इकडं आमच्यासाठी काहीतरी कोटा राखून ठेवलेला आहे. ते प्राचार्य मला काय म्हणाले, ताई आता आदरणीय आमदार साहेबांच्या तालुक्यातून तुमच्यासुद्धा तालुक्याचा खूप विकास झालेला आहे, पण तुम्ही शैक्षणिक संस्था का नाही काढत? किती दिवस आम्ही तुमच्या माढा किंवा या परिसरातल्या मुली बारामतीमध्ये घ्यायच्या, कारण आता आमच्या बारामती कमी पडते, तर तुम्ही तुमच्या तालुक्यामध्ये अशी एखादी संस्था का नाही काढत? पण अशा गोष्टी आपल्या तालुक्यामध्ये आता पण कधी झालेल्या नाही आहेत. कारण एकच असतं, बऱ्यापैकी लोकांना सत्तेपुढं शहाणपण चालत नाही, कारण लोकं हुशार झाली तर प्रश्न विचारू शकतात, अधिकार मागू शकतात. त्यामुळं बऱ्यापैकी आपल्याला जेवढं अशिक्षित किंवा विकासापासून दूर ठेवता येईल आणि ते म्हणजे शिक्षण. शिक्षण नसेल तर माणूस फारसा पुढं जाऊ शकत नाही. जरी कारखाने झाले तर प्रत्येक ठिकाणी आपण चिडवाई म्हणून आपल्या मुलाला घ्या म्हणून पाठवतोय, कारण शिक्षणाची सोय नाही. दहावी बारावी नंतर मुलं बाहेर जात नाहीत, घरी काहीतरी विषय असतात, आई वडील एकटे असतात, त्यांना सोडून जाऊ शकत नाही. आणि शिक्षण कमी असल्यामुळं फक्त दहा ते पंधरा हजारावरती आपल्या मुलांना आपल्याच ठिकाणी काम करावं लागतंय. परंतु जर उच्च शिक्षण घेतलं आणि चांगली इंडस्ट्रियल एरिया जर आपल्या भागामध्ये निर्माण झाला तर आपलीही पोरं चांगली क्लास वन क्लास टू होऊ शकतात. फक्त आपल्या तालुक्यातली मला वाटते दारफळ, विठ्ठलवाडी आणि उपळाई इथल्याच लोकात म्हणजे ह्या ठराविक भागातली मुलं बाहेर जात आहेत, कारण तिथं स्थानिक लेवलला काही ना काही सुविधा होतात, पण प्रत्येक ठिकाणी हे शक्य नाही. तर आपल्या तालुक्यामध्ये खरंच शैक्षणिक सुविधा, आरोग्याच्या सुविधा ह्या सगळ्या जर व्हायच्या असतील तर आपल्याला परिवर्तनाची गरज आहे. आणि अभि नाही तो कभी नाही, बरोबर आहे. कारण अपक्ष असताना आता एक थोडंसं मी एक दोन चार सभा ऐकलं की आपले माननीय विद्यमान आमदार म्हणतात की त्याला काय झालं, मी एकेकाळी अपक्ष म्हणूनच उभा होतो, बरोबर आहे. हो, पण तेव्हाची परिस्थिती वेगळी होती, तेव्हा आपल्या सगळ्यांची गरज होती. परंतु आता अपक्ष उभारायची गरज नाही किंवा त्या गोष्टीचा इमोशनल ब्लॅकमेल करायची काही गरज नाही आहे. आत्ता आम्हालाच तुम्ही नको आहात. आणि जसं एकदा अपक्ष म्हणून निवडून दिला, परंतु ते आढळ पदासारखं त्या पदावरती बसलात आणि कदाचित अति थोडंसं मिळालं की माणसाला त्याचा अनुभव किंवा त्याचं महत्त्व पण राहत नाही. त्यामुळं आपल्याला हे परिवर्तन करणं गरजेचं आहे. ते अभिजित दादांच्या माध्यमातून होणार आहे. मला वाटतं ज्या दिवशी ज्या दिवशी आदरणीय पवार साहेबांनी अभिजित दादांची उमेदवारी घोषित केली त्याच दिवशी अभिजित दादांचा पन्नास टक्के हा विजय ठरलेलाच होता. आणि ज्या पद्धतीने सगळ्या आपल्या सभा चालल्या आहेत, म्हणजे माढा तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने लोक सभेला, त्यांच्या सगळ्या कार्याला जे प्रतिसाद देत आहेत, त्यामुळे आता फक्त आपल्याला तेवीस तारखेची वाट बघायची आहे आणि हे परिवर्तन होणार आहे, ते आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून होणार आहे. एवढं मला तर या ठिकाणी म्हणजे देवासमक्ष ही खात्री आहे. आतून असं वाटतं की नाही यावर्षी या विधानसभेला बदल हा घडणार आहे. त्यामुळे मी प्रत्येकाला एक विनंती करते की माझी माय भगिनी इथं नाही. दुसरी गोष्ट, आदरणीय पवार साहेबांनी पस्तीस टक्के आरक्षण दिलं, पन्नास टक्के आरक्षण दिलं आणि त्या आरक्षणामधूनच मी जिल्हा परिषद सदस्य किंवा आता माझ्या काही भरपूर भगिनी आहेत, परंतु जेव्हा मी जिल्ह्याचा अभ्यास करते, जेव्हा मी महाराष्ट्रामध्ये फिरते, तर आपल्या तालुक्यामध्ये जे काही महिलांचं खच्चीकरण होतंय, म्हणजे साहेबांनी अधिकार दिले पण त्या अधिकाराचा हक्क किंवा त्या गोष्टीची एक आम्हाला संधी या तालुक्यामध्ये कधीच मिळाली नाही. म्हणजे तुम्हाला आरक्षण दिलंय, तुम्ही निवडून आलात आणि तुम्ही घरातच बसा. मी तालुक्यातल्या काही ज्या महिला सदस्य आहेत त्या निवडून आल्या आणि त्यांचा सत्कार सोलापूरमध्ये ठेवला होता. आणि जसजसं महिलांची नावं घेत होती, सगळ्या ताल सगळ्या जिल्ह्यातल्या महिला समोर आल्या आणि त्यांनी तो सत्कार स्वीकारला. फक्त आपल्या तालुक्यामधल्याच महिला सदस्यांनी, त्यांच्या मिस्टरांनी, त्यांच्या घरच्या लोकांनी अक्षरशः समोर उभं राहिले आणि तो सत्कार स्वीकारला. मला एवढं वाईट वाटलं की ज्या नेत्याकडून आपण एवढी सगळं पदं घेतोय, एवढे आमदारकी घेतोय, परंतु तिथल्याच महिलांना जर संधी मिळाली म्हणजे ती वैचारिक तालुका, ती वैचारिक पातळी आपल्या तालुक्यामध्ये कधीच डेव्हलप झाली नाही, कधीच विकसित झाली नाही. आणि त्या गोष्टीची खंत मला स्वतःला वाटते, कारण दारफळ हे गाव थोडंसं आदर्श विचारसरणीचं असल्यामुळं मला बॅकिंग मिळालं, त्यामुळे मी थोडीशी लढते, परंतु सगळ्याच माझ्या भ- महिला भगिनींना असं करता येत नाही. त्यामुळे ही सुद्धा एक परिवर्तनाची नांदी आपल्या तालुक्यामध्ये घडणं गरजेचं आहे. जसं आपल्या ज्योतिताईंचा अनुभव बघितला, मी माझ्या मिस्टरांचा अनुभव बघितला, माझे मिस्टर डी सी सी बँकेत होते, आम्ही थोडं काम करायला गेलं की काय परिणाम व्हायचा त्याचाही आम्ही सगळा अनुभव गेलेला आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या की आपल्याला तास दोन तासामध्ये म्हणजे बोलणं शक्य नाही आहे. बोलायचं खूप असतं पण खूप काय ठरवलेलं असतं, पण ते एकदम पण आपल्याला बोलता येणार नाही. फक्त एवढं एकच आहे की या विधानसभेला आपल्याला परिवर्तन करणं गरजेचं आहे आणि ते अभिजित दादांच्या माध्यमातून होणार पण आहे. ही आता काळ्या दगडावरची रेग आहे. आणि त्या सगळ्या प्रवाहामध्ये किंवा आपण जसं म्हणतो की एखादा ऐतिहासिक जेव्हा विजय होतो त्याच्यामध्ये प्रत्येकाचं आपलं छोटंसं छोटंसं वाटा असलं पाहिजे, तेवढ्यासाठीच आपण आज इथे एकत्र आलेलो आहोत. आणि ते श्रेय किंवा ते क्रेडिट, जसं आपण एखादा संस्थापक म्हणतो, संस्थापकाला महत्त्व वेगळंच असतं, तसंच आपण ह्या परिवर्तनाचं सगळ्यांनी संस्थापक असावं. आवर्जून वीस तारखेला आदरणीय अभिजित दादा पाटील यांचं माणूस घेतलेला तुतारी ह्या चिन्हावरती आपण बटन दाबायचंय, आपण तर करायचंच आहे, आपल्या घरच्या मेंबरना पण करून घ्यायचंय, जे काही बाहेरगावी असतील लोक त्यांना पण सांगायचंय बाबा ये, तो आता ये आणि पुढचे पाच वर्ष नाही फिरकला तरी चालेल. त्यामुळे हे मतदानाचा पवित्र अधिकार आपल्याला करून घ्यायचा आहे आणि आपल्या गावातली मतदानाची टक्केवारी नक्कीच वाढवाल अशी पण मी अपेक्षा व्यक्त करते. आदरणीय आपल्या देवस्थानला पण मी नतमस्तक होते आणि मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिंदे मॅडम. यानंतर प्रमोदिनी ताई लांडगे आपल्याला.